नमस्कार सर्वांना, माझ्या Marathi Rasoi चॅनेलमध्ये पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण उपवासाची पुरी व बटाट्याची भाजी बनवणार आहे. तिखट पुरी, रताळ्याची मी तिखट पुरी करणार आहे. तर त्याच्यासाठी बघा मी इथं एक रताळा असं उकडून घेतलेलं आहे, बॉईल करून घेतलेलं आहे. बघा आता सोलून घ्यायचं आपण हे. आणि त्याच्यासाठी मी वरई भगर भाजून घेतलेली आहे मी एक वाटी. आता ही भाजून खमंग भाजून घेतलेली आहे आपण, ही मिक्सरमध्ये आता दळून घेणार आहे. एक वाटी पीठ घेणार आहे आपण भगरचं. एक बटाटा बॉईल करून घेतलेला आहे, उकडून घेतलेला आहे मी, तोही आपण आता सोलून त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तिखट पुरी बनवणार आहे आपण ही उपवासाची. आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे मी दोन चमचे, तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं. आणि आपल्याला सेंधव मीठ लागेल तळण्यासाठी, आपल्याला शेंगदाणा तेल लागेल आणि सेंधव मीठ घालणार आहे आपण त्याच्यामध्ये. तर चला तर आपण आता ही भगर मी भाजून घेतलेली आहे, खमंग अशी भाजून घ्यायची आणि आता बारीक वाटून घ्यायची. दळून घेतलेली ही एक वाटी पीठ घेतलेलं आहे आपण, त्यात लागेल तेवढं घालणार आहे. आता आपण हे रताळी सोलून सोलून घेऊया अशी, आणि बटाटा पण सोलून घेऊया. हे बघा मी रताळा आणि हा बटाटा उकडलेला कुस्करून घेतलेला आहे असा. त्याच्यात आपण आता हे मिरचीचा ठेचा घालून घेणार आहे. मिरची कुटून घेतले, एक पाच ते सहा मिरच्या मी भाजून वाटून घेतलेले आहेत. आता आपण हे भगरचं म्हणजेच वरईचं पीठ आपण घालून घेऊया त्याच्यामध्ये. मीठ घालून घ्यायचं, मी एक चमचा मीठ घालून घेणार आहे. सेंधव मीठ आहे उपवासाचं, हे आपण घालून घेऊया आणि सगळं एकजीव करून घेऊया आपण. हे बघा हे सर्व पीठ मी असं घालून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. एक वाटी पीठ आपल्याला लागलं. व्यवस्थित मळून घेऊया आणि एक पाच मिनटं ठेवायचं असं, आणि मग आपण पुरी बनवणार ह्याची रताळ्याची. हे बघा आपण तिखट पुरीचा असा गोळा मळून घेतलेला आहे. तोपर्यंत एक दहा मिनटं आपण ठेवूया असं भिजत. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवणार आहे उपवासाची. इथं मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, मिरचीचा ठेचा आपण घेणार आहे. चार पाच मिरच्या वाटून, पाच ते सहा मिरच्या मी वाटून बारीक करून घेणार आहे भाजून. बघा आपण इथं बटाटा चिरून घेतलेला आहे सोलून. आता आपण शेंगदाणा तेल थोडंसं घालणार आहे ह्याच्यात, एक दोन चमचे.
मिरची वाटून घेतलेली आहे आपण ही. तीन ते चार मिरच्या घेतलेल्या आहेत मी. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपण आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तोपर्यंत आपलं तिखट पुरीचं पीठ भिजेपर्यंत आपण हे बटाटा भाजी करून घेऊया. आपण बारीक वाटलेली मिरची, मी मिरच्या भाजून वाटलेल्या त्या, त्यामुळे थोडी परतून घेतली तरी चालते. आता आपण हा बटाटा घालून घेऊया. तसं शक्यतो कोण जिरे खात नाहीत, पण तुम्ही जिरे जर खात असेल तर जिरे घातले तरी चालतात. पण उपवासाला जिरे खात नाहीत कुणी कुणी, मी जिरे खात नाही त्यामुळं. आता आपण शेंगदाण्याचा कूट तीन ते चार चमचे करून घेतलेले आहे, तो घालूया. आणि चवीनुसार आपण एक छोटा चमचा मीठ घालून घेणार आहे. आता आपण अशी झाकून ठेवूया, एक अगदी मिनिटभर वाफ येऊन द्यायची आपण. आपली बटाटा भाजी उपवासाची तयार झालेली आहे. उपवासाची भाजी तयार झालेली आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊया, खाली काढून घेऊया ही कढई. बघा आपण इथं कढई तापत ठेवलेली आहे. आता तेल घालून घेऊया आपण. शेंगदाणा तेल वापरायचं उपवासाला. आता आपण आकाराने छोटे असे लिंबा एवढ्या आकाराचे गोळे करून घेऊया आणि असे हातावरच थापायचे आपण ह्या पुऱ्या. तापलंय का बघूया आपण. तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण पुरी सोडून घेऊया ही. एकदा तेल तापलं की आपण गॅस मध्यम ठेवायचा आणि पुऱ्या तळून घ्यायच्या. बघा एका बाजूने भाजल्यानंतर आपण पलटी करून घ्यायची. मस्त असे आपल्या ह्या रताळ्याच्या तिखट पुऱ्या बटाट्याच्या भाजीसोबत, वरईचा भात, शेंगदाण्याची आमटी आणि पुरी भाजी, असा आपला हा महाशिवरात्रीचा रात रात्रीचा फराळ आहे. चांगल्या अशा खरपूस तळून घ्यायच्या.
हे बघा आपली टम्म अशी पुरी फुगलेली आहे. खरपूस अशा तळून घ्यायच्या आपण सर्व पुऱ्या आता करून घेऊया. तिखट पुऱ्या रताळ्याच्या, तिखट किंचितशा गोड थोड्याशा किंचित गोड असतात ह्या. आता अशा पद्धतीनं आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. अशा रीतीने ह्या पुऱ्या अशा आपण हातावरच करून घ्यायच्या अशा. अशा रीतीने आपली ही उपवासाची तिखट पुरी अशी रताळ्याची तयार झालेली आहे, किंचित गोड अशी. किती सुंदर अशा गोल गरगरीत झालेले आहेत, फुगलेले आहेत बघा. तर आपण ही बटाटा भाजी, पुरी, वरईचा भात, शेंगदाण्याची आमटी असा हा आपला बेत आहे महाशिवरात्रीचा. रीतीनं आपली ही उपवासाची बटाटा भाजी व रताळ्याची तिखट पुरी तयार झालेली आहे. कशी वाटली माझी ही आजची रेसिपी ती कमेंटमध्ये सांगा व माझ्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.